काय मग गाववाल्यानो नमस्कार, काय म्हणताय? पुन्हा एकदा आपल्या यूट्यूबच्या नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आलो आहे पुन्हा एकदा गावी. मार्चमध्ये आलो होतो होलीसाठी, शिमग्यासाठी गावी आणि आता परत एकदा आलो आहे मे महिन्यात आंबे खायला. काय मग गाववाल्यानो, आंबे खाल्लात ना तुम्ही? खाऊन गेलात, आता आम्ही आंबे खाण्यासाठी आलो आहे. चला दाखवतो, असंच चाललो आहे वाडीमध्ये एक फेरफटका मारायला, ते तुम्हाला दाखवतो. मला खूप जण सर्वजण बोले, तू गावचे व्हिडिओ बनवतोस तर ही गावची भाषा का बोलत नाही? तर आता मी आता चाललो आहे वाडीत आमच्या, ते तुम्हाला आता मग मी दाखवतो. चला मग. या ठिकाणी बघा केवढा मोठा आंबा आहे आणि खूप सारे आंबे लागलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. एवढं काय दिसणार नाही, मी झूम करण्याचा प्रयत्न केला तुम्हाला दाखवण्याचा. आणि या ठिकाणी ही फाटी आहेत, पावसासाठी जमा केलेली आहेत फाटी. आणि हा पूर्वी हा वाडा आपण जो गुरा बांधतात गावाला तो वाडा आहे. या ठिकाणी आता गुरा वगैरे काय नाहीत, वाडा तुम्हाला दाखवतो थांबा. हा बघा, वाड्यात फाटी जमा करून ठेवलेली आहेत पावसासाठी, पावसाची तयारी. हा समोर आंब्याचा मोठा झाड आहे. हा इकडे फोपणीस आणि फणस, आणि इकडे हा घर आहे आमचा ह्या बाजूला. चला असंच चाललोय आता खाली फणसाकलवाडीमध्ये चाललोय. एक असंच जरा एक राऊंड मारून या, फिरून येऊया. बर निघालो जरा फिरून येतो खाली फणसाखाली.
कुठे आला ग? तांदळाचं काम करतो.
हम्म बघा तुम्ही पाहू शकता बकऱ्या आपले लहान लहान छोटे करंडू कसे पाणी पुसतात. बघ गोटे शेट आहेत ना आपले पंचाखालचे, त्यांचे बकऱ्या त्या. व इकडे पण पाहू शकता. हे बघ, हे बघा भरपूर आहेत, पळतात आहेत सर्व. ए आव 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 आव. हे बघा भरपूर आहेत बकरे.
हे बघा बकरे, बकरी केवढी मोठी आहे बघा, मस्त सॉफ्ट आहे, सॉफ्ट एकदम. एक छोटू छोटू मस्त मस्त करंडो आहेत. हा हा काय नाही खायला, त्यांना वाटलं काय माझ्याकडे खायला आहे की काय म्हणून येते त्यात. काय नाही खायला.
काय पाणी आता कपडे धुवायला.
या ठिकाणी सुंदर नजारा तुम्ही पाहू शकता समोर, आमचं कोकण. मी आता फणसाखाली आलोय. हे गावचं घर तुम्ही पाहू शकता. बघा आजी इथं बसले. आलो आज सकाळी आलो. हे बघ मांजर म्याव असा चालू आहे. हा आमचा बारकी आहे. बारकी आहे, काय झालं रे?
काय?
हात हात का गेला त्याला?
पडलो.
बा हा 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 माऊली आहे. हा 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 काकी आहे. बघ इकडे आतमध्ये तमाशा तर काय रेसल चालू आहे.
इकडे का ना?
बघ लपलेच कुठं साडे नसणारेच पळून गेला कोणतरी. कुठे
कुठे गेली?
कोण कुठं आहेस बारकी? या हाताला काय झाला?
पडलो.
कुठं?
शाळेशी.
शाळेशी.